आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभाला लढवायलासुद्धा मी तयार झालो होतो दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून मी मला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना त्याचं मी म्हटलं पण आता हे बस झालं ह्युमिलिएशन खूप होतं आहे काय मी थांबून घेतो त्या समोरचा का, का जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ती माघार घेतल्यानंतर सुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता ह्या सणाचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात पक्षातून काही राज्यसभा ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारण जेवढं शिवसेना झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे आहे पण नाही होतं असेल कदाचित दैवाचा भाग असेल कदाचित त्याही कंपल्शन्स असतील